आज दिनांक 21/1/2026. तर बघूया महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव. बाजार समिती सोलापूर, कांद्याची आवक आहे 50,434 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती वैजापूर, कांद्याची आवक आहे 8676 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव, कांद्याची आवक आहे 24,972 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1741 रुपये, सर्वसाधारण दर 1550 रुपये. बाजार समिती कळवण, कांद्याची आवक आहे 4800 क्विंटल, किमान दर 550 रुपये, कमाल दर 1820 रुपये, सर्वसाधारण दर 1511 रुपये क्विंटल. बाजार समिती संगमनेर, कांद्याची आवक आहे 13,190 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2051 रुपये, सर्वसाधारण दर 1125 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड, कांद्याची आवक आहे 17,062 क्विंटल, किमान दर 650 रुपये, कमाल दर 1686 रुपये, सर्वसाधारण दर 1480 रुपये क्विंटल. बाजार समिती राहुरी, कांद्याची आवक आहे 9505 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल.